पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती व बापू ढावरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. पाडेगाव, तालुका फलटण येथे शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती व वीर योद्धा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बापू ढावरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी, व्याख्यान व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. सकाळी नऊ वाजता राजमाता अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे पूजन व उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी एकशे ब्याण्णव जणांनी रक्तदान केले. त्यात चाळीस महिलांचा सहभाग हा विशेष उल्लेखनीय ठरला. कार्यक्रमामध्ये आशा सेविका, गुणवंत विद्यार्थी आणि कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. रविकुमार वसंतराव ठावरे पाटील यांचे प्रेरणादायी व्याख्यान झाले. नेत्र तपासणीसाठी नीरा I care सेंटरचे विशेष सहकार्य लाभले. माजी पंचायत समिती सभापती रेखा बाबासाहेब खरात, बाबासाहेब खरात, पाडेगावचे सरपंच गणेश कोकरे, राजेश खरात, चेअरमन किसनाबा मोहिते, बिपिनदादा मोहिते, हनुमंत मोहिते, सोमनाथ खरात, प्रवीण ढावरे, नितीन जगताप, बापू पिंगळे, किरण खरात, सूर्यकांत खरात, धनंजय खरात, दादा धायगुडे, दादा काशीद, रुपेश ढावरे, सूरज देवकर, चिकू खरात, प्रथमेश ढावरे, विनय कुंभार, सूरज खरात, अशोक ढावरे, ओंकार धायगुडे व वीर योद्धा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. बापू ढावरे हे सामाजिक कार्यात अग्रभागी असलेले नेतृत्व असून त्यांच्या पुढाकारातून समाजहिताचे उपक्रम सातत्याने राबवले जात आहे.